शासनाच्या वतीने विंग येथे उभारण्यात येणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पाला विंग ग्रामस्थांचा कडाडून विरोध. कायदेशीर लढाईसह प्रसंगी जनआंदोलन उभारणार, ग्रामस्थांचा इशारा. अधिकाऱ्यांना दिली निवेदने. विंग येथील गायरानामध्ये राज्य शासनाच्या वतीने उभारण्यात येत असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाला विंग ग्रामस्थांनी कडाडून विरोध केला आहे. हा प्रकल्प त्वरित रद्द व्हावा, अन्यथा कायदेशीर मार्गासह मोठे जनआंदोलन उभारणार असल्याचा इशारा यावेळी निवेदनाद्वारे ग्रामस्थांनी दिला आहे. सदरचे निवेदन महावितरण कंपनीचे कोळी, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक बिद्रे यांना देण्यात आले असून ही निवेदने जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी यांच्यासह अधिकाऱ्यांना देण्यात येणार असल्याची माहिती विंग ग्रामपंचायतीच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले, सरपंच शुभांगी खबाले, उपसरपंच सचिन पाचुपते, ग्रामपंचायत सदस्य बाबुराव खबाले, विकास माने, शंकर ढोणे, विठ्ठल राऊत, संतोष पाटील, दीपाली पाटील, पोलीस पाटील रमेश खबाले, सोसायटीचे चेअरमन राजेंद्र खबाले, तंटामुक्ती अध्यक्ष संपतराव खबाले, शिवसेना अध्यक्ष बापूराव खबाले, तसेच महादेव पाटील, जयवंत खबाले, भीमराव कनसे, धनाजी कनसे, विकास नायकवडी, विवेक माने, निळकंठ खबाले, शिवाजी पाटील, रेश्मा माने, नेहाल पाटील यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
पाहिजे.
ग्रामीण रुग्णालयाला काही महत्वाची मागणी आहे तर जागा. आज विंग ग्रामपंचायतीकडे जागा उपलब्ध आहे साहेब, पण एवढी मोठी जागा कुठल्याही गावाकडे नाही. मग त्यामुळे शासन इथं देऊ शकतं ना.
आता किती किती एकर सांगितलं त्यांनी?
आपण चार एकर ग्रामीण रुग्णालयासाठी दोन हजार बारा एकर बारा एकर मंजूर करून आदेश गावाचा विरोध असताना सुद्धा त्यांनी डायरेक्ट आदेश देऊन जागा नाव करून घेतली.
नाही, त्यांनी जो प्रोजेक्ट आता किती एकर? बारा एकर केली का? परस्पर घेतलाय हो. ग्रामसभा हा, मी तेच म्हणतो ते तुम्ही ग्राम काय असला का आम्ही इथं उपस्थित राहणार असं आहे.
आम्ही आता विशेष ग्रामसभा बोलवतो या दोन दिवसात. आमची शासनाला साहेब एवढीच मागणी आहे की गावाच्या दृष्टीनं गावाच्या विकासासाठी जे आहे त्याला प्राधान्य द्या. आज आरोग्य विभाग महत्वाचा आहे गावासाठी, जनतेसाठी.
त्यांनी पोच दिली हो तुम्हाला. नाही, संबंधित विभागाला.